नमस्कार मित्रांनो, कसं आहे आपला सर्वांचा लाडका वृत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आज केला ना धमाका राडा. मौजे चोराडे मैदानामध्ये आपल्या बकासूरने एक नंबरचा मान मिळवला. तर त्याचा पायरा होता शेवाळे आबांचा पाखऱ्या. मित्रांनो, पाखऱ्या संघात बकासूरने एक नंबर मिळवलेला आहे. खूप भारी वाटते. आज मौजे चोराडीचं पारंपरिक आणि पारदर्शक मैदान होतं. याच्यामध्ये गाड्या पण खूप होत्या. एवढ्या गाड्यामध्ये आपल्या बकासूरने पुन्हा एकदा एक नंबरचा मानकरी झालेला आहे. आणि मित्रांनो, आपली आजची एक अजून एक अपडेट घेऊन आलो आहे की जो शेवाळे आबांनी पाखऱ्या खरेदी केलेला आहे तो आज आबांच्या दावणीला जाणार आहे. आजपर्यंत फक्त झरेकरांचा पाखऱ्या म्हणून होता, झरेलाच होता, पण आज शेवाळे आबांच्या दावणीला आज पाखऱ्या जाणार आहे. आज एक नंबर करून खुश करून शेवाळे आबांना आज चांगलंच गिफ्ट आहे, दावणीत जाणार आहे आज आपला पाखऱ्या. नंतर मित्रांनो, आपला बकासूर देखील खूप फॉर्ममध्ये आहे. मागच्या मैदानामध्ये देखील एक नंबर केला होता किंवा गुलालामध्ये राहतोच राहतो आपला असा हा बकासूर, तुफान फॉर्ममध्ये असलेला आपला हा गावठी नंदी बकासूर. सेमीमध्ये मित्रांनो थोडी घासाघासी झाली, पण घासाघाशीमध्ये आपल्या बकासूरने बाजी मारली. जेमतेम थोडं का होईना, पण तुम्हाला माहितीच आहे निकालाचा बादशाह बकासूर. निकालाचा बादशाह म्हटल्यावर बकासूरने सेमीला तोंडावर निकाल घेतला होता, तुम्ही स्पष्टपणे बघितलं होतं. तर फायनलला मित्रांनो सुट्टाच निकाल घेतला. त्यामुळे मित्रांनो, आज मौजे चोराडे मैदान आपल्या बकासूर आणि पाखऱ्याने गाजवलेलं आहे. खूप भारी वाटते आजचं मैदान बघून, बकासूरला बघून खूप दिवसानंतर. नेक्स्ट मैदानासाठी आपल्या बकासूरला आणि पाखऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.